स्कॉलरशिपची तयारी करणाऱ्या आमच्या सर्व विद्यार्थ्यांचं KK top education या चॅनलवरती स्वागत आहे. आणि आज आपल्याला गणिताचा पुढचा घटक बघायचा आहे, त्याचं नाव आहे बेरीज. बेरीज ऐकलं की मुलांना आनंद होतो बरं, पण आपल्याला बेरीज कशा प्रकारची बघायची आहे ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, आपल्याला आज 7 अंकी संख्यापर्यंतच्या हातच्यांची बेरीज बघायची आहे आणि याची शाब्दिक उदाहरणं कशी तयार होतात, अशा प्रकारची उदाहरणं ही स्कॉलरशिपला विचारली जातात, त्याची आज आपल्याला तयारी करायची आहे. चला जाऊयात आपण पुढे. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पर्सनल नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन पोहोचेल. बघा, एक प्रश्न आपण इथे घेतलेला आहे. काय प्रश्न आहे समोर तुमच्या? तर इथे एक 5 अंकी संख्या आहे. संख्या वाचन जर जमत नसेल तर संख्या वाचनाचा व्हिडिओ अगोदर बघून घ्या, जेणेकरून संख्या वाचन तुम्हाला स्पीडली करता येऊ शकतं. आणि अपेक्षित आहे 7 अंकांपर्यंतच्या संख्या सहजगत्या पाचवीच्या विद्यार्थ्यांना वाचता आल्याच पाहिजेत स्कॉलरशिपसाठी. आलं लक्षात? चला, 37,869 ही 5 अंकी संख्या दिलेली आहे आणि एक बेरजेचं चिन्ह दिलेलं आहे. याची बेरीज करायची आहे आपल्याला. म्हणजेच काय, इथे स्टार जे दिलेले दिसतात ना, या स्टारच्या जागी कोणता तरी अंक असेल आणि तोच प्रश्न आपल्याला विचारलेला आहे की स्टारच्या जागी कोणता अंक असेल, हेच आपल्याला शोधायचं आहे ही बेरीज सोडवून. चला आपण बेरजेला सोडवायला सुरुवात करूयात. बघा, 9 मध्ये जर 4 मिळवायचे म्हटलं तुम्ही, 9 मध्ये तुम्हाला 4 ऍड करायचे आहेत. 9 मध्ये 4 ऍड केले तर आन्सर काय येतं तुम्हालाही माहिती आहे. 9 मध्ये 4 ऍड केल्याच्या नंतर 13 येतं, म्हणजे इथे एक कॅरी जाणार आहे, त्याला हातचा असं मराठीमध्ये आपण म्हणतो, बरोबर आहे. त्यानंतर आता बेरीज कुणाची होणार तर 6ची, 1ची आणि या स्टारच्या ठिकाणी कोणता तरी अंक असेल त्याची बेरीज होणार आहे. चला करूयात बेरीज आपण. 6 मध्ये 1 मिळवला, 6 + 1 7 होतात. 7 मध्ये आपण कोणती नंबर ऍड केली तर 6 होऊ शकतात. 7 मध्ये 6 होण्यासाठी कोणती नंबर ऍड करावी लागेल, जरा विचार करा. जर आपण या 7 मध्ये जर 9 ऍड केले तर होतात 16 आणि 16च्या युनिट प्लेसला 16 होतात. 16च्या युनिट प्लेसला काय असणार आहेत, 6 असणार आहेत. येतंय लक्षात? म्हणजे नक्कीच आपण या स्टारच्या ऐवजी 9 हा अंक यूज करून बघूयात. म्हणजे इथे आपण 9 यूज केलेले आहेत, यांची बेरीज झाली 16, कॅरी गेलेला आहे 1 अगेन. बघूयात आता. त्यानंतर 8 + 1 9, 9 + 3 किती होतात, 12 म्हणजे 12, 12 होतात 2, हातचाला एक कॅरी गेलेला आहे 1. बघा, 7 + 1 7 + 1 8 आणि स्टारच्या ऐवजी काय वापरलं, 9च वापरावं लागणार आहे, कारण स्टारच्या जागी कोणता अंक, कोणता तरी एकच अंक येणार आहे, तो इथेही तोच असणार आहे, इथेही तोच असणार आहे, हे लक्षात घ्या. बघा 7 + 1 8, 8 + 9 किती होतात? 17, 17 ची 7 कॅरी जाणार आहे 1. त्यानंतर 3 + 1 4, 4 + 2 6. Answer is correct. So स्टारच्या जागी आपण कोणता अंक यूज करू शकतो? 9 यूज करू शकतो. परफेक्टली मॅच झालेला आहे. आपल्याकडे ऑप्शन दिलेले आहेत 6 5 9 4 0, म्हणजे अल्टरनेटिव्ह नंबर थर्ड हे आपलं करेक्ट आन्सर आहे. व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करायचा आहे आणि पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे. पटकन लाईक करून ठेवा. त्यानंतर बघा असा एक प्रश्न विचारून झालेला आहे. हा प्रश्न आपल्या स्कॉलरशिपच्या पेपरमध्ये काय प्रश्न आहे? एका संख्येतून, म्हणजे एक संख्या आहे, कोणती आहे ते आपल्याला माहिती नाहीये. एका संख्येतून बघा, संख्या वाचन जर येत नसेल तर सांगितलेलं आहे काय करायचं ते, तो व्हिडिओ बघून घ्या. ज्यांनी बघितला त्यांच्यासाठी तर छानच आहे, त्यांना संख्या वाचताही येतात. 3,57,728, 3,57,728 ही संख्या एका संख्येतून 3,57,728 ही संख्या वजा केली. सर बेरीज शिकत असताना वजाबाकी पण करावी लागते का? करावी लागते बेटा. केली असता उत्तर काय येतं? तर 5,28,423, 5,28,423 आपल्याला काय येतं? अँसर येतं. तर ती संख्या कोणती? जे मुलं इंग्लिश मीडियम मधून एक्झाम देणार आहेत त्यांच्यासाठी प्रश्न काय आहे? तोच प्रश्न फक्त इंग्लिश भाषेचा वापर करून. 3,57,528 is a subtracted from a number, we not known that number. The answer is 50,27,423. What is that number? ती नंबर तर फाइंड करायची आहे आपल्याला. बघा आपल्याकडे एक नंबर आहे, फॉर एक्झाम्पल ती नंबर असणार आहे जस्ट लाईक आपण त्याला एक्स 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 अशी ती नंबर असणार आहे, अशी ती नंबर असणार आहे असं आपण समजूयात. आणि या संख्येतून जर आपण 3,57,728 जर सबस्ट्रॅक्ट केले तर आपल्याकडे आन्सर काय येतं? 5,28,423 हे उत्तर येतं. बघा आता हे सगळं लिहिलं आपण सर, मग आता हे तर आम्हाला वरचं माहीत नाही, हे वरचं माहीत नाही ना बेटा. जर मी तुम्हाला जर असं म्हटलं की तुमच्याकडे काही चॉकलेट आहेत, तुमच्याकडे काही चॉकलेट आहेत, त्यातील तुम्ही 2 चॉकलेट तुमच्या मित्राला दिले, तर तुमच्याकडे तरीही 3 चॉकलेट शिल्लक राहतात. म्हणजे तुमच्याकडे एकूण किती चॉकलेट आहेत? मग तुम्ही काय म्हणणार की सर मी 2 चॉकलेट मित्राला दिले, माझ्याकडे 3 चॉकलेट शिल्लक आहेत, या दोघांची मी बेरीज करतो ना, म्हणजे माझ्याकडे असलेले एकूण चॉकलेट मला मिळतील, म्हणजे माझ्याकडे 5 चॉकलेट होते. सहज उत्तर शोधलं की नाही मुलांना तुम्ही? सहज उत्तर शोधलं. पण यासाठी काय केलं तुम्ही? यासाठी तुम्ही या 2 संख्यांची बेरीज केली. जर छोट्या संख्यांमध्ये तुम्ही बेरीज करत आहात, मोठ्या संख्यांमध्ये काही वेगळं करायचं आहे काय? नाही. मग आपल्याला फक्त इथे काय करायचं, या 2 संख्यांची बेरीज करा, हे उत्तर तुम्हाला मिळून जाणार आहे. मग करायची बेरीज, चला बेरीज करूयात. बघा अशा टेक्निक्स आपल्याला वापराव्या लागतात तरच आपण काय होतो, स्कॉलरशिपचं मेरिट आपल्याला निश्चित करता येतो. बघा मोठी संख्या लिहा वरती 5,28,423. या संख्येमध्ये आता काय करायचंय, ही संख्या मिळवायची आहे. चॉकलेट आठवा बरं, आणि अशा वेळेला चॉकलेट आठवत राहा. 3,57,728. मुलांना चॉकलेट आवडतात, कॅडबरी. आलं लक्षात? चला करूयात बेरीज. वजाबाकीमध्ये बेरीज करावी लागते म्हटलं ना ती या पद्धतीने. बघा 8 आणि 3 11, हातचा 1, इथे होतात 5, इथे होतात 11, हातचा 1, 8 दोन्ही 16. आता 8 दोन्ही 16 असं का म्हटलं असेल तेही लक्षात घ्या. 7 आणि 1 8 होतो, 8 आणि 8 16 होतात म्हणून म्हटलेलं आहे. त्यानंतर 3 आणि 5 8 होतात, 5 आणि 3 8 होतात. काय आलं मुलांनो आपलं उत्तर? तर 8,86,151 म्हणजे 8,86,151. हे उत्तर कोणाचं आहे? तर या यक्सच्या जाग्यावरचं आहे. बघा या यक्सच्या जाग्यावर काय येणार आहे? 8,86,151 झालं आपलं फायनल अँसर. किती वेळ लागला समजलं की नाही? जर समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. चला पुढचा प्रश्न आपल्याला बघायचा आहे. एकदम सोपं सोपं बरं, एकदम सोपं सोपं. आणि हे तुम्हाला तुमच्या मार्गदर्शिकेमध्ये दिसून आलेलं असेल. काय दिलेलं आहे बरं? किती अंकी संख्या आहे? सर इथे 6 अंकी संख्या आहे. 6 अंकी संख्या आहे. वाचन करू शकता का? येस सर, आम्ही करू शकतो. 8,99,999, 8,99,999. किती अंकी संख्या आहे? 6 अंकी संख्या आहे. 6 अंकी संख्येमध्ये फक्त एक अंकी संख्या मिळवायची आहे, ती आहे 1. आणि विचारलेलं आहे किती? एकदम सोपं. फक्त बेटा एक काम करा की 1 जो आहे तो युनिट प्लेस वरतीच असतो, तर तो युनिट प्लेसच्या खालीच लिहा. एवढी फक्त काळजी घ्या, तुमचं उत्तर चुकणार नाही. 9 + 1 10 carry 1, 9 + 1 10 carry 1, 9 + 1 10 carry 1, 9 + 1 10 carry 1 9 plus 1 10 carry 1 9 plus 8 plus 1 9. किती आलं बेटा तुमचं ॲन्सर? ॲन्सर आलं सर आमचं 9 लॅक्स. किती आलेलं आहे? 9 लाख हे आपलं उत्तर आलेलं आहे. कुठे आहे 9 लाख? अशा मध्ये गोंधळून जायचं नाही, कारण अशा ठिकाणी खूप साऱ्या मुलांच्या सिली मिस्टेक्स होतात. पर्याय क्रमांक 2 ही आपलं अचूक उत्तर आहे. बघा बरं, आपल्याकडे काय दिलं होतं? 8च्या समोर सगळे 9 9 9 होते. असं ज्या ज्या वेळेला होत असेल. फॉर एक्झाम्पल 7च्या समोर 9 9 9 9 आले. किती टाइम्स आले बेटा? 4 टाइम्स आले. ॲड जर आपल्याला 1 करायला सांगितला, याचा अर्थ काय होणार आहे की इथे फक्त 8 होणार, बाकीचे सगळे 0 0 होणार, 4 टाइम्स 0 होणार. आलं लक्षात? यावरून तुम्ही बाकीच्या गोष्टीसाठीही याचा वापर करू शकता. अशा प्रकारचे प्रश्नही कधी कधी विचारले जातात. कच्चं काम करण्याचीही गरज राहत नाही, तिथे आपला वेळ वाचवायचा असतो. तर पुढे जाऊयात आपण. आता बघा इथे काय आहे, कधी कधी काही काही मुलांच्या अशा ठिकाणी अडचणी होतात की आपल्याला एक संख्या, दोन संख्या आणि तीन संख्या दिलेली असतात. सवय काय झालेली असते इयत्ता तिसरी चौथीपर्यंत मुलांना दोन संख्यांचीच बेरीज करणे. पण आपल्याला तीन संख्या दिल्या बेटा, मग तीन संख्या दिल्या त्यांना द्यायच्या देऊ द्या, सोडवायचं आपलं काम आहे. पहिली संख्या आहे 5674, बरोबर आहे ना? 5674, 5674. दुसरी संख्या त्याच्या खालीच लिहा. फक्त एक गोष्ट मात्र जपून करा की दुसरी संख्या 46,000 आहे, 657 आहे. फक्त डिजिटच्या खाली डिजिट लिहा, त्याच्या प्लेसवरतीच त्याचं प्लेस आलं पाहिजे. 46,000 आहे बेटा, 46,000 असे लिहा, 657. काय काळजी घेतली मी इथे? काळजी ही घ्या, युनिटच्या प्लेसला युनिटचं प्लेसच लिहा, टेन्सच्या प्लेसला टेन्सच प्लेस लिहा, हंड्रेडच्या प्लेसला हंड्रेडचंच प्लेस लिहा, तुमचं एकही गणित चुकणार नाही. त्यानंतर पुढे एकदा पुन्हा एकदा बेरजेचं चिन्ह द्या आणि 8573 हजाराच्या जाग्यावर 8चाच अंक लिहा, शतकाच्या जाग्यावर 5च लिहा, दशकाच्या जाग्यावर 7च लिहा आणि एककाच्या जागेवर 3च लिहा. चला सोडवा आता. इथे काय करायचं, या तिघांची बेरीज करायची. तुम्ही जसं हातचा घेता ना, हातच्यामध्ये 3 अंकांची बेरीज करता की नाही, तसंच इथे करायचं आहे. 7 आणि 4 होतात 11, 11 मध्ये जर 3 मिळवले तर 14 होतात, पुन्हा हातचा गेला 1. आता या 4 अंकांची बेरीज करायची आहे. 7 आणि 1 होतो 8, 8 आणि 5 होतात 13, 13 आणि 7 होतात 20, हातचे आले 2. बघा 8, 8 आणि 6 14, 14 आणि 5 19, हातचा आला 1, 5 आणि 1 6, 6 आणि 6 12, 12 आणि 8 होतात 20, हातचे गेले 2, त्यानंतर 4 आणि 2 होतात 6. काय उत्तर आलं सर आमचं? तर 60,904 आलेलं आहे. कुठे आहे 60,904? 60,904 पर्याय क्रमांक 2 आम्हाला दिसून येतोय. हे आमचं अचूक उत्तर आहे. कळालं असेल तर पुढे जायचं आहे. बघा सोपं सोपं आहे की नाही? सोपं सोपं आहे. मग हेही सोपं आहे का? हो, हेही सोपं आहे. बघूयात आपण आता याला काय करायचं आहे. बघा 2च्या खाली 9 दिलेले आहे. सुरुवातीला एक नजर टाकली आपण तर 1 2 3 4 5 आणि 6, 6 अंकी संख्या आहे, दुसरी 6 अंकी संख्या आहे, यांची बेरीज केली तर उत्तर सर आम्हाला हे येतं. पहिलंही आम्ही सोडवलं का? हो सोडवलं आम्ही, या अगोदरही असं उदाहरण सोडवलं. बघा इथे काय विचारलेलं आहे, what should be the value of A B C. Marathi मीडियमच्या मुलांनी काही घाबरून जाऊ नका. एची किंमत काय, बीची किंमत काय आणि सीची किंमत काय एवढंच फक्त यात विचारलेलं आहे. तुम्ही हळूहळू इंग्लिश मीडियमचा सराव करा, आपणही मागे नाही आहोत हे दाखवून द्या. बघा 2 आणि 9 यांची बेरीज केली तर किती होते? 11 होते सर. एक इथे कॅरी जाणार आहे, एक म्हणजे हातचा जाणार आहे एक. 6 आणि 1 होतात 7. 7 मध्ये किती मिळवले म्हणजे 2 होतील बरोबर. 7 मध्ये किती मिळवले? 7 मध्ये 5 मिळवा. बघा 7 मध्ये 5 मिळवा, एकक स्थानावर 2 होतील. याचा अर्थ 2 होतील म्हणजे एकक स्थानावर 2 झाले पाहिजे. आलं लक्षात? 7 आणि 5 होतात 12, एकक स्थानावरती 2 आले का? हो आले. हातचा गेलेला आहे 1, इथे कॅरी 1 गेलेला आहे. बघा 8 आणि 1 9, 9 आणि 9 18, हातचा इथेही 1 गेलेला आहे. 7 आणि 1 8. आता या 8 मध्ये काय मिळवायचं म्हणजे एकक स्थानावर 2 होतील. सर आम्ही 4 मिळवून बघतो, पुन्हा आमचे 12 होतात, आले आमचे 2, हातचा पुन्हा 1 गेलेला आहे. आता इथे कोणाची बेरीज करायची सर? 6ची आणि 1ची करा अगोदर. 6 आणि 1 होतो 7. मग 7 मध्ये आम्ही काय मिळवावं सर? म्हणजे आमचा खाली 0 एकक स्थानावर येईल. 3 मिळून बघा बेटा तुम्ही, एकक स्थानावरती 0 आला, पुन्हा कॅरी गेला 1. 5 आणि 1 6, 6 आणि 2 होतात 8. जुळले की नाही आमचे सगळे अंक? मग आता मला एक सांगा तुम्ही, आपण काय काय केलं होतं? तर सीच्या जागेवर काय यूज केला होता? 5 यूज केला होता, हेही लक्षात घ्या. बीच्या जागेवर काय यूज केला होता? तर बीच्या जागेवर 4 यूज केला होता. त्यानंतर एच्या जागेवर काय यूज केला होता? तर एच्या जागेवर आम्ही 3 यूज केला होता. मग एच्या ऐवजी काय? तर एच्या ऐवजी सर आमचा 3 आहे. बीच्या ऐवजी काय आहे? तर बीच्या ऐवजी आमचा सर 4 आहे. आणि सीच्या ऐवजी काय? तर सीच्या ऐवजी आम्ही 5 यूज केलेला आहे. म्हणजे ए म्हणजेच 3, ए म्हणजे 3 इथे आहे, ए म्हणजे 3 याही पर्यायात आहे, ए म्हणजे 3 इथे नाही, ए म्हणजे 3 इथे नाही, म्हणजे या दोन पर्यायापैकी एक पर्याय होणार आहे आपला. बी म्हणजे 4, बी म्हणजे 4 इथे दिलेला आहे, इथे 5 दिलेला आहे. पर्याय क्रमांक 1 हे आमचं अचूक उत्तर आहे. ए म्हणजे 3, बी म्हणजे 4 आणि सी म्हणजे 5 असे आम्ही सर यूज केलेले आहेत. मग असे जर यूज केलेले आहेत तर आपण काय केलेले आहेत, बरोबर यूज केलेले आहेत. कळालं? व्हिडिओ आवडत असेल तर लाईक मात्र करायचं आहे. चला आता जायचे दिवस आहेत सहलीचे बेटा. आपापल्या शाळांच्या सहली जात असेल. आमचा आदित्य निघाला केरळला सहलीला. तुमची सहल जात असेल निश्चित सहलीला जा, कारण सहलीतून आपल्याला विविध गोष्टी शिकायला मिळतात. आदित्यला केरळ सहलीला जाण्यासाठी बघा, आदित्य नावाचा एक मुलगा आहे. कुणाचं आदित्य नाव असेल तर कमेंट करून सांगा बरं. त्या आदित्यला पाठवायचंय सहलीला आणि त्यांनी किती खर्च केला आदित्यने ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. आदित्यला केरळ सहलीला जाण्यासाठी 9,500 रुपये प्रवास खर्च. आदित्य निघाला सहलीला, कुठे निघाला? केरळला निघाला. अरे वा, छान क्षेत्र निवडलं बरं सहलीचं, केरळ. त्यानंतर प्रवास खर्च, आदित्यचा प्रवास खर्च. प्रवास खर्च म्हणजे काय की ज्या वाहनाने ते प्रवास करणार आहे त्या प्रवासासाठी लागणारा खर्च, म्हणजे तिकीट असेल, त्यानंतर आपल्या काही गोष्टी ज्या खर्चाच्या गोष्टी आहेत प्रवासात त्या गोष्टी असेल, तर 9,500 रुपये. इथे काय दिलेलं आहे शब्दामध्ये 9,500 असं म्हटलेलं आहे. आता बऱ्याच वेळेला बऱ्याच मुलांचा हा गोंधळ होतो, 9.5 म्हणजे किती? आता 9.5 म्हणजे किती हा जर प्रश्न पडत असेल तर 9,000 आणि 500 म्हणजे 9,500, कारण 9,000 पूर्ण आणि हजाराच्या अर्धे 9.5 वाजले असं आपण म्हणतो की नाही, म्हणजे 9 वाजून 30 मिनिटं त्यावेळेला झालेले असतात. मग पैशामध्ये 9.5 कसे, तर 9,000 पूर्ण आणि 1,000च्या अर्धे, 1,000च्या अर्धे किती होतात 500, 9,500 बरोबर. म्हणजे प्रवास खर्च किती झाला तर 9,500, 9,500 म्हणजेच 9,500. आलं लक्षात? हा, रुपये. व 7,250 रुपये इतर खर्च आला. इतर खर्च किती आहे बरं? इतर खर्च पण केला असेल की नाही सहलीला गेल्याच्या नंतर, इतर खर्च किती आलेला आहे तर तो आलेला आहे सर आमचा 7,250. आता हे 7.25 काय भानगड आहे? 7.25 वेगळी काही भानगड नाही. 7.25 याचा अर्थ असा आहे की 7 पूर्ण झालेले आहेत, 7.25 म्हणजे 7 पूर्ण आणि आणखी पाव भाग, 1000चा पाव भाग, पाव भाग करत असताना एका पूर्ण भागाचे 4 भाग करावे लागतात. 1000चे 4 समान भाग करण्यासाठी 1000ला तुम्ही 4ने भाग देऊन बघा. 4ने जर 1000ला भाग दिला तर उत्तर येतं बेटा 250. मग 7,250 म्हणजे किती? 7,250. हे आपल्याला करता आलं पाहिजे. यावरती आपण स्वतंत्रपणाने पुन्हा बोलणार आहोत. 7,250. बघा बरं, प्रवास खर्चासाठी 9,500 म्हणजे 9,500 आणि इतर खर्च 7,250 म्हणजे 7,250 एवढा खर्च झाला. तर त्याचे केरळ सहलीला एकूण किती रुपये खर्च झाले काढायचं. एकूण काढायचं म्हणजे काय करायचं? बरोबर आहे, बेरीज करावी लागेल. करा यांची बेरीज, 0 मध्ये 0 मिळवला 0, 0 मध्ये 5 मिळवला 5. काही काही मुलं यालाही 0 करणारे असतात, तशी गडबड करायची नाही. 5 आणि 2 7, 9 आणि 7 होतात 16. झालं उत्तर आपलं. म्हणजे आदित्यनं केरळ सहलीसाठी एकूण खर्च किती केलेला आहे तर 16,750 रुपये, म्हणजेच 16,750 रुपीज हा आदित्यचा केरळ सहलीचा खर्च आहे. आता याला इथे पर्यायात शोधूयात आपण, पर्यायात शोधूयात. 16,750 कुठे दिसतं का पर्यायांमध्ये? नाही दिसत. मग काय दिलेलं आहे? 6,750, 6,750, 16,000 पूर्ण आणि 750 यालाच पाऊन म्हणतात बेटा, पाऊन म्हणजे 16,000 आणि 7,750 किती झाले? 6,750. पर्याय क्रमांक 1 हे याचं अचूक उत्तर आहे. सोबतच काही गोष्टी आलेल्या आहेत बघा. 16,500 कसे लिहिणार सांगा बरं मला. 16,500, 16.5 कसे लिहिणार तर 16.5 कसे लिहिणार आहोत आपण? 16.5 याचाच अर्थ 16,500 म्हणजेच 16.5. त्यानंतर 1.25 कसे लिहिणार? 1.25 म्हणजे 17 पूर्ण आणि 250, 1.25 झाले की नाही 17,250 रुपये. त्यानंतर 5.75 कसे लिहिले जातील? जसे आपण इथे 6.75 लिहिले, 6.75 म्हणजे 16,750, तर 6.75 कसे लिहिले, 5.75 कसे लिहिले जातील? 15 पूर्ण आणि 750 रुपये. हे झाले 5,750 रुपये. कळालं? या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजेत, म्हणून हे सगळं तुम्हाला विश्लेषण केलेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न घ्यायचा आहे. पुढचा प्रश्न हा इंग्लिश मीडियमवाल्या विद्यार्थ्यांसाठी आहे. म्हणजे कुठून आणला सर? कुठून नाही, तोच प्रश्न आहे, फक्त इंग्लिश मीडियमवाल्या विद्यार्थ्यांसाठी. Aditya spent 9,000, Aditya spent 9,500 towards a travel for his Kerala trip. बघा, ट्रॅव्हल करण्यासाठी ट्रॅव्हल करण्यासाठी आदित्यने 9,500 रुपीज काय केलेले आहेत? स्पेंड केलेले आहेत, खर्च केलेले आहेत. He spent rupees 7,250 on miscellaneous expenses. Other expenses यानी की मिसेलिनियस एक्सपेन्सेस किती आहेत आदित्यचे? तर 7,250, 250. मगाशीच आपण ॲडिशन केलेली आहे. तर आपल्याला काय विचारलेलं आहे? How much did he spend in all for Kerala trip? Kerala ट्रिपसाठी त्याची टोटल अमाऊंट किती स्पेंड झालेली आहे ते काढा. टोटल अमाऊंट काढायची म्हणजे ॲडिशन करायची बेटा. इंग्लिश मीडियमवाले विद्यार्थी यांच्यासाठी ॲडिशन करायची. बघा, 0, 5, 7 and then 16. काय आलेलं आहे आन्सर आपलं? मगाशी मराठी मीडियममध्ये बघितलं होतं 6.75, इथे तसं काही दिलेलं नाहीये. तर बघा, 16,750, 16,750, option number is a first. कळालं? कळालं जर असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करायचा आहे, नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्कीच सांगायचं आहे. आणि जर समजा तुम्हाला सविस्तरपणानं जर समजा स्कॉलरशिपचं खरोखर प्रिपरेशन करायचं, सविस्तरप्रमाणे मार्गदर्शन जर हवं असेल तर हा नंबर तुमच्यासमोर दिसतोय 7218047211 या नंबरवरती व्हॉट्सॲपवरती तुम्ही मेसेज करू शकता आणि जर समजा तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर त्या नक्कीच विचारू शकता. सविस्तर मार्गदर्शन सुद्धा आम्ही तुम्हाला निश्चितच प्रोव्हाइड करू. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.